कजगाव येथे चोरट्यांनी चार घरे फोडली. चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. पोलीस निरीक्षक महेश शर्मा यांची तात्काळ घटनास्थळी धाव. कजगाव तालुका भडगाव येथे आज रोजी मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्याने एका परिसरातील चार घरांमध्ये धाडसी घरफोडी केली. सदर घरांचे मालक काही दिवसांपासून बाहेरगावी गेले असल्याचा फायदा घेत चोरट्याने चारही घरांच्या दरवाजाचे कुलूप तोडून धाडसी चोरी केली. यात शंकरनगर परिसरात राहत असलेले यशवंत उत्तम मोरे यांच्या घरातून पंधरा ते वीस हजार रुपये लंपास केले. तेथून पुढे चोरट्यांनी त्यांचा मोर्चा अजय सिंग प्रताप सिंग पाटील यांच्या घराकडे वळवला. मात्र तेथे काहीही न मिळाल्याने तेथून पुढे असलेल्या श्री स्वामी समर्थ केंद्राजवळील एका बँक कर्मचाऱ्याच्या बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश केला. मात्र तेथेही चोरट्यांच्या हाती काहीही लागले नाही. तेथूनच पुढे स्टेशन रोड लगत वर्धमान चोरडिया यांच्या घराचे कुलूप तोडल्याचे समजते. श्री स्वामी समर्थ केंद्राजवळील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात पाच चोरटे फिरत असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर घटनेमुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून गावकऱ्यांनी कजगाव पोलीस मदत केंद्र येथे दिवसा व रात्री दोन पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी व रात्री सुरक्षेकरिता गस्त वाढवण्याची मागणी केली आहे. तब्बल पाच चोरटे असल्याने गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश शर्मा व पोलीस कॉन्स्टेबल दत्तू पाटील, पोलीस हवालदार किशोर सोनवणे, गावाचे पोलीस पाटील राहुल पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत घटनेची सविस्तर माहिती घेत पाहणी केली. प्रतिनिधी अमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
नमस्कार, मी यशवंत उत्तम मोरे, राहणार कजगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. काल रात्री माझ्या घरात चोरी झाली. मी काही कामानिमित्त बाहेरगावी गेलेला असल्यामुळे माझं घर दोन दिवस बंद होतं. तर चोरांनी रात्री माझं घर फोडून माझ्या घरातून पंचवीस ते तीस हजार रुपयेपर्यंत चोरी झालेली आहे. पंचवीस तीस हजारचा काही एवढा विषय नाही, पण कजगावमध्ये सातक चोऱ्या होतच राहतात. काही ना काही कुठे ना कुठे घरफोडी वगैरे चालूच असतात. डिपार्टमेंट याच्याकडे बिलकुल लक्ष देत नाही. रात्री पेट्रोलिंगला कोणी राहत नाही, दिवसाही गेलं तरी हवालदार कोणी राहत नाही. आता माझ्या घरात रात्री चोरी झाली, सकाळी नऊ वाजेपासून पोलीस पाटील फोटो काढून घेऊन गेलेले आहेत. अजूनपर्यंत डिपार्टमेंटचा कोणीही माणूस आला नाही. तर पोलीस प्रशासन करत काय आहे? कजगावमध्ये ह्या गोष्टी सतत चालूच असतात. दोन चार दिवसांनी, आठ दिवसांनी ह्या कायम घडत असतात. कजगाव छोटंसं गाव नाही आहे, एक मोठं गाव आहे, आज तालुक्याचं गाव आहे, तरी कजगावमध्ये कोणाचंही लक्ष नसतं. जो येतो तो जातो, जो येतो तो जातो, कोणी काही करायचं नाही म्हणतो. डिपार्टमेंट बिलकुल लक्ष देत नाही, रात्री बी नाही, दिवसाही बी नाही. स्टेशनला कधी जाव कोणीच दिसत नाही. त्याच्यावर मला पोलीस स्टेशनला एकच विनंती आहे की यांनी काहीतरी कारवाई करावी आणि इथं सतत हवालदार किंवा पोलीस पाटील यांना काहीतरी नियम लावावे.
कायमस्वरूपी पोलीस.
कायमस्वरूपी इथं स्थानिक हवालदार वगैरे असावे, इथं कोणीच राहत नाही. एवढीच माझी डिपार्टमेंटला विनंती आहे.
आपल्याकडे पेट्रोलिंग होत नाही का इकडे?
आपल्याकडे पेट्रोलिंग होत नाही.
अच्छा.
मी स्वामी समर्थ केंद्राच्या एरियात राहतो. इतका मोठा एरिया आहे इकडे, पण इथं कधी पेट्रोलिंगची गाडी वगैरे काही येत नाही. गाडी जर आली बी तर दोन चार आठ दिवसांनी तर सरळ स्टेशन रस्त्याला जाते, स्टेशन रस्त्यावरून डायरेक्ट बस स्टँडला जाते. बाकी कोणाकडेच काही लक्ष नाही. या अगोदर पण कजगावमध्ये पाच सात वेळेस चोऱ्या झाल्या, त्यांचा उल्लेख तपास अजूनपर्यंत लागलेला नाही आहे. आणि चोऱ्या होतात केव्हा होतात? घरचा माणूस कुठं बाहेर गावी गेल्या तरच. जे लोक घरात राहतात त्यांच्या घरात कधीच चोरी होत नाही. मग यांना कळतं कसं काय की हा माणूस घरी नाही म्हणून? हे प्रत्येक वेळेस होऊन गेलेलं आहे. दोन तीन वेळेस चोऱ्या झाल्या आणि जास्त प्रॉब्लेम आम्हाला लाईटीमुळे येतोय. लाईट नसल्यामुळे चोऱ्या होत आहे. दोन दोन तीन तीन दिवसापासून लाईट नाही रात्र रात्रभर, त्याच्यामुळे एवढा प्रॉब्लेम येतोय. तर फोन लावला तर एम एस सी बीवाले फोन उचलत नाही, लाईट चालू होत नाही लवकर. हा खूप मोठा विषय आहे. त्याच्यामुळे चोरांना संधी भेटते चोऱ्या करायला, त्याच्यामुळे ते अशी घरं फोडायचे. फोन उचलत नाही, फोन स्विच ऑफ करून ठेवता. मग त्यांचे फोन चालू झाले का येते लाईट, ते करता येते करता येत, अशा कारणातून लाईट पण प्रॉब्लेम येतोय आम्हाला.
फॉल्टी.
माझं एक प्रशासनाला एकच विनंती आहे किंवा त्यांनी काहीतरी लक्ष द्यावे आणि चोर तर काही सापडतच नाही तरी काहीतरी प्रयत्न करून, मागच्या दोन महिन्यापूर्वी पण चोऱ्या झालेल्या आहेत, त्यांचा अजूनपर्यंत काही छेडा लागलेला नाही आहे. तर हे सतत चालूच असतं. त्यासाठी डिपार्टमेंटला पण विनंती आहे किंवा त्यांनी काहीतरी पाऊल उचलावे आणि लवकरात लवकर निर्णय लावा काय तर.
Loknayak news.